लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आले किती गेले किती सपने बनाना. अरे
चारशे चाळीस करंट या या तानाजी पाटलाचा. अरे हात लावायचा नाही पाहुणे, नाद करायचा नाही. हात लावायचा नाही पाहुणे, नाद करायचा नाही.
अनिल भाऊनी जी निवडणुकीमध्ये घालून दिलेली चाकोरी होती आणि त्यांच्या माध्यमातून जी विकास कामं केली होती, मला वाटतं अनिल भाऊच्या पश्चात आम्ही एकदम त्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये खेळलो आणि निश्चितपणानं जनतेनं आम्हाला साथ दिली. आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा झाला की माणसाने विकास कामाला महत्त्व दिलं आणि विकास कामाच्या माध्यमातून माणसाने ही निवडणूक हातात घेतली.
खरंच आज ऐतिहासिक विजय झाला आहे. या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या मताधिक्याने लोकांनी मला विजय केला आहे. खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलमधल्या तमाम आम जनतेचं, तमाम मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून बाबर कुटुंबाच्या वतीनं आभार मानतो. आणि खूप मोठा विजय लोकांनी दिला आहे. इतकं मोठं मॅन्डेट दिलं आहे की ती जबाबदारी आमच्यावरती आली आहे, त्याचं भान आम्हाला आहे. कारण मोठा विजय आहे हा. मला असं वाटतं की जिल्ह्यातला आत्तापर्यंतचा हा सगळ्यात मोठा विजय आहे आणि ती जबाबदारी लोकांनी आम्हाला दिली आहे. विटा शहर असेल, खानापूर तालुका असेल, आटपाडी तालुका असेल, विसापूर सर्कल असेल, प्रत्येक गावानं गट तट पार्टी सगळं बाजूला ठेवून काम करणाऱ्या पाठीमागं माणसांच्या उभा राहण्याचा निर्णय घेतला, जनशक्तीला नाकारलं आणि मोठा विजय आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या गोष्टीचं भान आहे की ज्यावेळेला एवढा मोठा विजय होतो त्यावेळेला त्या लोकांच्या खूप अपेक्षा आपल्याकडून असतात. त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अनिल भाऊंप्रमाणे इथून पुढे आम्ही कार्यरत राहण्याचा अभि अभिवचन तुम्हाला या निमित्तानं देतो. फक्त तुमच्या माध्यमातून विनंती एवढीच आहे की सगळ्या सहकाऱ्यांना म्हणजे जे म्हणजे इतक्या ताकदीनं लोक काम करत होते, माझे गलाई बंधू असतील सगळे, दुकान बंद करून ती सगळी मंडळी दुबईतून काही लोक मला मतदान करण्यासाठी फक्त या ठिकाणी आले. खूप मोठी शक्ती त्यांनी माझ्या पाठीमागे उभा केली. आम जनतेनं त्यामुळे ताकद उभा केलेली आहे. त्यामुळे ही सगळी जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी पार पाडतोय. फक्त जे ज्ञात अज्ञात जे हात राबलेत माझ्यासाठी त्या सर्वांचा मी आभार आहे. सगळ्या सहकाऱ्यांचा, मी कार्यकर्ते म्हणणार नाही कारण मी राजकारणामध्ये मित्र जमवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. कार्यकर्त्यांपेक्षा सगळ्या सहकाऱ्यांचा, सगळ्या सहकाऱ्यांना विनंती पण एवढी आहे की खूप मोठी जबाबदारी लोकांनी आपल्याला दिली, त्यामुळे विजय उत्सव साजरा करताना आपल्या माध्यमातून कुणाला त्रास होऊ नये ही भूमिका घेऊन आपण सर्वांनी विजय साजरा करावा एवढी विनंती करतो. आणि सगळ्या
मतदारसंघातल्या सर्व मतदारांनी अत्यंत प्रामाणिकपणे धनशक्ती नाकारली आणि अनिल भाऊने केलेलं काम आणि त्याच्यानंतर सुहासनं केलेलं काम ह्याला मतं दिली आणि त्या भरघोस मतानं सुहास निवडून आला. आम्ही तुम्हाला एवढीच खात्री देतो की ज्या पद्धतीनं लोकांनी मतं दिलेत त्याच पद्धतीने लोकांच्यावर प्रेम आणि काम दिलं जाईल, एवढी तुम्हाला खात्री देतो.
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली होती आणि स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या निधनानंतर होत असलेली निवडणूक आणि अनिल भाऊंचं गेल्या पन्नास वर्षातलं या विधानसभा मतदारसंघातलं योगदान निश्चितपणानं त्याचा परिणाम होणार होता. आणि आम्ही कुठलाही गट तट राजकीय कसलाही विचार न करता स्वर्गीय आमदार अनिल भाऊंना श्रद्धांजली म्हणून आम्ही सगळ्या मित्रपरिवारांना आमच्या सहकार्याने पाठिंबा दिलेला होता. निश्चितपणानं भाऊंचं असलेलं काम या मतदारसंघामध्ये गावागावाला मिळालेलं पाणी आणि पाण्याच्या माध्यमातून जो शेतकरी सुखी झाला त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसत आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे निश्चितपणानं जिल्ह्यात एक नंबरच्या मताधिक्यानं सुहास भैया विजयी होतील आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण मिळून आदरणीय आमदार सुहास भैयांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामधल्या गावागावाचा विकास कसा होईल याला निश्चितपणानं आम्ही प्राधान्य देऊ. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचा वारसा सक्षमपणानं सुहास भैया चालवतील यात आता तिळमात्र जनतेला शंका राहिलेली नाही. निश्चितपणानं हाच बदल आहे, प्रचंड मताधिक्याने ते विजयी होतील.
जनतेनं काम करणाऱ्या माणसाला मदत केली आहे. जनतेनं बिनकामाच्या माणसाला डावलले. जनता ही फार हुशार आहे. जनतेने सुहास भैयाला अनिल भाऊच्या कामाला मतदान केलेलं आहे. इतर प- पैसा पैसा काय झाटझुट आहे, काय सुद्धा फरक नाही. पैशाला काही विकत घेऊ शकत नाही. जनता पै- पाण्याला महत्व दिलं जनतेने आणि जनतेनं सुहास भैयाला भरघोस मतानं विजय केलेला आहे. त्याबद्दल.